नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा एक सुंदर आनंदाने भरलेला सण आपल्या दारात येतोय. दिवाळी संपली, कार्तिक पौर्णिमा झाली आणि आता वातावरण आहे एका वेगळ्याच गोडीचं, विवाह पंचमी. मंडळी, मंथन संवादमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपल्याकडे किती छान परंपरा आहेत ना. एखाद्या देवाचा जन्म, त्याचा तप, विजय, सगळंच काही आपण साजरं करतो. पण एक सण असा जो प्रेम आणि एकत्वाचं प्रतीक आहे, म्हणजेच श्रीराम आणि माता सीता यांचा विवाह सोहळा. आणि गंमत म्हणजे ही केवळ कथा नाही, हा आपल्या संस्कृतीचा सजीव उत्सव आहे, जो आजही जनकपुरापासून अयोध्येपर्यंत तेजाने साजरा करण्यात येतो. दरवर्षी या दिवशी हजारो लोक राम सीतेच्या विवाहाचा उत्सव पाहायला येतात. गाणी, नृत्य, पूजा आणि ती दिव्य भावना, सीताराम. विवाह पंचमी हा दिवस मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला येतो. त्यामुळे यावर्षी उत्सवाचा दिवस आहे 25 नोव्हेंबर. म्हणजे अजून थोड्याच दिवसात आपण सगळे मिळून या दिव्य विवाहाचा उत्सव साजरा करणार आहोत, ज्या दिवशी धर्म आणि भक्तीचं मिलन झालं, ज्या क्षणी सीतेचा नम्रपणा आणि रामाचं धर्मपालन एकत्र आलं. मिथिला नगरीत जिथं भूमिदेवीच्या कुशीतून एक कन्या जन्मली आणि Ayodhya जिथे विष्णूचा अवतार पृथ्वीवर आला. चला मग त्या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया. सीता आणि राम यांची विवाहाची कथा. खूप वर्षांपूर्वी पृथ्वीवर अन्यायाचं सावट दाटलं होतं. राक्षसांच्या अत्याचाराने देवता देखील व्याकुळ झाले होते. सगळ्यांच्या ओठांवर एकच प्रश्न होता, धर्माचं रक्षण कोण करणार? आणि मग देवांनी एकच नाव घेतलं, विष्णू. त्या क्षणी निर्णय झाला की विष्णू स्वतः पृथ्वीवर अवतार घेतील. राजा दशरथांच्या महालातील एक सकाळ सुवासिक फुलांनी भरलेली होती. आकाशात मंद शंखनाद घुमला होता आणि जन्म झाला एका तेजस्वी बालकाचा, श्रीराम यांचा. डोळ्यात करुणा, मुखावर तेज आणि हृदयात धर्माचं तेजोमय वचन. साऱ्या अयोध्येत आनंदाची लाट उसळली. जय श्रीराम, जय श्रीराम. आणि त्या काळातच दुसऱ्या दिशेने उगवत होता एक वेगळाच सूर्यकिरण मिथिला नगरीत. राजा जनक भूमी नांगरत होते एका यज्ञासाठी. पण तेव्हा भूमीने स्वतःच चमत्कार दाखवला. नांगराच्या फाळाखालून एक तेजोमय बालिका उगवली, भूमिदेवीचीच कन्या. राजा जनक थरथरले. त्यांच्या ओठातून शब्द फुटत नव्हते. ते फक्त कुजबुजले, ही माझ्या आयुष्याची सर्वात पवित्र देणगी आहे. त्यांनी त्या बालिकेचं नाव ठेवलं सीता, कारण ती सीत म्हणजे नांगराच्या ओळीमधून प्रकट झाली होती. दिवस सरले, वर्ष सरली. सीता मोठी होत गेली. तिच्या डोळ्यात कोमलता, वागण्यात नम्रता, अंतःकरणात निखळ भक्ती.
तिचं सौंदर्य पाहून देवताही थबकत असतील असं वाटायचं. जनक राजाचा दरबार तिच्या हसण्यानं उजळायचा. पण जनक राजांच्या मनात एकच प्रश्न सतत असायचा, ह्या दिव्य कन्येसाठी योग्य वर कोण असेल? आणि मग एक दिवस त्या विचाराला आकार मिळाला. राजा जनक यांनी ठरवलं, माझ्या सीतेसाठी असा वर हवा जो फक्त शक्तिमान नाही तर धर्मनिष्ठ, संयमी आणि सद्गुणीही असेल. त्यांनी राजदरबारात घोषणा केली, जो भगवान शंकराचा धनुष्य उचलून मोडेल त्याला सीता मिळेल. ही ऐकताच साऱ्या आर्यवर्तात खळबळ माजली. अनेक राजा, योद्धे आणि राक्षस सुद्धा प्रयत्न करायला लागले, पण शिवधनुष्य उचलण्याचा प्रयत्न करणाऱ्यांचे पायच थरथरले. कुणीही त्या दिव्य धनुष्याला हलवू देखील शकलं नाही. राजा जनकाच्या मनात थोडी खंतही होतीच. देवा, ही कन्या इतकी पवित्र आहे, मग तिच्यासाठी योग्य वर कोण? याच वेळी नियतीने पुढचं पाऊल उलटलं. ऋषी विश्वामित्र अयोध्येत आले. दशरथ राजांकडे त्यांनी विनंती केली, राजन, माझ्या यज्ञाचं रक्षण करण्यासाठी तुमचा पुत्र राम आणि लक्ष्मण माझ्यासोबत येऊ देत. दशरथ थोडे दुविधित पडले, पण विश्वामित्रांचं तेज पाहून त्यांनी संमती दिली. आणि मग दोन तेजस्वी कुमार राम आणि लक्ष्मण निघाले ऋषींसोबत अशा एका प्रवासाला, ज्यात नियतीने त्यांच्यासाठी प्रेम, परीक्षा आणि अमरत्व लिहिलं होतं. मार्गात त्यांना ताडका राक्षिणीचाही संहार करावा लागला आणि विश्वामित्र त्यांना घेऊन आले मिथिला नगरीत. ती नगरी त्या काळात जणू स्वर्गासारखी सजली होती. सोन्याची तोरणं, फुलांची सजावट, मंदिरं उजळलेले आणि सगळीकडे एकच विषय, राजा जनकेच्या कन्येचा वर कोण असेल? त्या दिवसाची सकाळ शांत होती. बगीचात मंद वारा वाहत होता, फुलांचा सुगंध दरवळत होता आणि तेव्हा सीता फुलं तोडायला आली. तिच्या चेहऱ्यावर प्रकाश पडला, तिच्या गळ्यातल्या हाराने किरणं चमकली आणि दूरवर असलेल्या रामाच्या नजरेत तो क्षण बंदिस्त झाला. तो क्षण शब्दात सांगता येणार नाही, पण जणू दोघांनीही एकमेकांना ओळखलं होतं, नजरेतून नव्हे तर आत्म्यातून. विश्वामित्र मंद हसले आणि म्हणाले, राम, चला आता आपण दरबारात जाऊया. नियतीची दोर ओढली गेली होती. दोघंही अजाणते होते की आजचा दिवस त्यांच्या आयुष्याचं सर्व काही ठरवणार होता. श्रीराम यांनी हलकी मान खाली घातली. सीतेच्या नजरा क्षणभर थांबल्या. सीतेने हळूच मागे फिरून पाहिलं. दोघांच्या मध्ये एक अव्यक्त शांतता.
जणू दोघांनाही काहीतरी जाणवलंय, पण शब्दात मावत नाहीये. दरबाराच्या दिशेने श्रीराम आणि लक्ष्मण पावलं टाकत जात होते. रस्त्यावर लोकांची गर्दी. हेच ते अयोध्येचे राजकुमार असे कुजबूज. कुणाच्या नजरेत आदर, कुणाच्या मनात कौतुक. आणि मग त्या विशाल सभामंडळात प्रवेश. सुवर्णस्तंभ, फुलांची तोरण आणि मध्यभागी ठेवलेले ते दिव्य शिवधनुष्य. राजा जनक सिंहासनावर बसलेले होते. त्यांच्या चेहऱ्यावर शांतता, पण मनात थोडी चिंता होती, कारण आजपर्यंत कोणालाही त्या शिवधनुष्याला हलवणं जमलेलं नव्हतं. त्यांनी स्वतः पाहिलं होतं, अनेक राजे, बलाढ्य योद्धे, राक्षस सुद्धा आले, पण प्रत्येकाचा प्रयत्न अपयशी ठरला. दरबारात कुजबूज सुरू होती, कोण उचलणार हा धनुष्य, कोण आहे त्याच्या योग्य? त्याच वेळी विश्वामित्र पुढे आले. त्यांचा आवाज मंद पण ठाम होता. राजन, माझा शिष्य राम धनुष्य उचलू पाहतो. जनक थोडे स्मित करतात, पण त्यांच्या मनात एकच विचार, हा कोवळा कुमार, हा कसा उचलेल धनुष्य? तरीही त्यांनी मान डोलावली. राम पुढे गेले. त्यांच्या प्रत्येक पावलात शांतता, प्रत्येक नजरेत श्रद्धा. सभागृहात अगदी शांतता. सीता उभी, तिच्या श्वासात भीती, पण अंतःकरणात एक अज्ञात विश्वास. राम धनुष्याजवळ गेले. दोन्ही हात जोडून त्यांनी शंकराला प्रणाम केले. क्षणभर शांतता. मग राम यांनी हळूच धनुष्याला स्पर्श केला. तो क्षण असा होता की जणू काही धनुष्यच त्यांच्याशी बोलला, राम, तू याच्या योग्य आहेस. पुढच्या क्षणी एक हलक आणि सहज हालचाल. राम यांनी धनुष्य उचलला. संपूर्ण सभामंडप थरथरलं आणि एका झटक्यात धाड, धनुष्य तुटला. साऱ्या दरबारात जयघोष झाला, जय श्रीराम, जय श्रीराम. राजा जनक यांच्या डोळ्यात अश्रू आले. ते म्हणाले, आज मला खात्री झाली, ही कन्या आणि हा कुमार नियतीनेच एकमेकांसाठी निर्माण केले आहेत. सीता पुढे आली. तिच्या हातात जयमाला आणि ओठांवर स्मित हास्य होतं. ती थोडी थरथरत रामासमोर आली. त्या क्षणी आकाशातून फुलांचा वर्षाव सुरू झाला. तिने माळ रामाच्या गळ्यात घातली आणि सभामंडपात एकच आवाज गुंजला, सियाराम विवाह निश्चित. पण हा केवळ एक विजय नव्हता, हा होता धर्म, भक्ती आणि नियतीच्या मिलनाचा आरंभ. काही दिवसांनी मार्गशीर्ष शुक्ल पंचमीचा तो पवित्र दिवस उगवला. सूर्यकिरणांनी मिथिलेच्या आकाशात सोनेरी रेषा काढल्या आणि संपूर्ण नगरी उत्सवाने थरथरली. दरवाजांवर तोरणं, रस्त्यांवर फुलांचा सुगंध, हवेत मंगल घंटांचा नाद आणि प्रत्येकाच्या ओठांवर एकच वाक्य घुमत होतं, आज जनक नंदिनी सीतेचा विवाह आहे. राजा जनकांच्या राजवाड्यात सजावट पूर्ण झाली होती. अयोध्येतून राजा दशरथ, राणी कौसल्या, सुमित्रा, कैकेयी आणि संपूर्ण राजपरिवार आला होता. दोन्ही घराण्यांचे ऋषी, देवता आणि मिथिलेच्या भूमीवर सगळेच एकत्र झाले होते. तो दिवस फक्त विवाहाचा नव्हता, तो होता दोन संस्कृती, दोन राजवंश आणि दोन विश्वांच्या मिलनाचा क्षण. मंडपात प्रकाशमान दिवे, सुगंधी फुलांची सजावट आणि मध्यभागी उभी सीता सोन्याच्या वस्त्रात, तिच्या चेहऱ्यावर दैवी तेज, तिच्या नजरा रामावर स्थिरवलेल्या आणि समोर उभे होते राम, धर्म, करुणा आणि शौर्याचं प्रतीक. त्यांच्या मुखावर होतं स्मितहास्य आणि डोळ्यात भक्ती. मग वशिष्ठ आणि विश्वामित्रांनी मंत्रोच्चार सुरू केले. अग्नीच्या साक्षीने दोघांनी विधीपूर्वक हात हातात घेतले. त्या क्षणी राजा जनकांच्या डोळ्यात अश्रू दिसले. राजा जनक म्हणाले, माझी कन्या केवळ वराला नव्हे तर धर्मालाही अर्पण आहे. पुढे सुरू झाली सप्तपदी, सात पवित्र पावलं. प्रत्येक पावलागणिक ऋषींचे मंत्र घुमले. देवांनी फुलांचा वर्षाव केला आणि लोकांनी जयघोष केला, जय सियाराम, जय सियाराम. पहिलं पाऊल अन्नासाठी, दुसरं शक्तीसाठी, तिसरं समृद्धीसाठी, चौथं प्रेमासाठी, पाचवं संततीसाठी, सहावं आरोग्यासाठी आणि सातवं सदैव एकत्वेसाठी. या सातव्या पावलावर संपूर्ण मंडप गुंजला. सियाराम विवाह संपन्न. त्या क्षणी आकाशातून फुलं पडली. ब्रह्मदेव, नारद, इंद्र सगळेच साक्षीदार झाले. गंधर्वांनी गीतं गायले, अप्सरांनी नृत्य केले आणि मिथिला स्वर्गात परिवर्तित झाली. त्या रात्री मिथिलेतील प्रत्येक दीप नेहमीपेक्षा थोडा जास्तच प्रकाशमय झाला होता. आणि आज हजारो वर्षानंतरही त्या तेजाचा प्रकाश अजूनही आपल्या अंतःकरणात जिवंत आहे. कारण विवाह पंचमी ही फक्त एक दिव्य सोहळ्याची आठवण नाही, ती आहे धर्म आणि भक्तीच्या संगमाची अनुभूती. राम धर्माचं मूर्त रूप आणि सीता म्हणजे भक्ती, समर्पण आणि सहनशीलतेचं प्रतीक. आणि दोघांचं एकत्र येणं म्हणजे कर्तव्य आणि प्रेमाचं संतुलन. त्यांच्या नातात नव्हता देखावा, होती फक्त परस्पर सन्मानाची भाषा. म्हणूनच राम आणि सीता हे फक्त राजाराणी नाहीत, ते आहेत आदर्श पतीपत्नीचे प्रतीक. विवाह पंचमीचा खरा अर्थ हाच, नातं केवळ भावना नाही, ती एक जबाबदारी आहे. प्रेम म्हणजे फूल, पण त्याची मुळेसहित विश्वास आणि संयम. म्हणूनच प्रत्येक युगात हा सण आपल्याला आठवण करून देतो की नातं टिकवायचं असेल तर रामासारखा संयम आणि सीतेसारखं समर्पण लागतं. या दिवसाला आणखी एक सुंदर पवित्र अर्थ आहे. हा दिवस आहे गृहस्थाश्रमाच्या पवित्रतेचा. आपल्या संस्कृतीत चार आश्रम सांगितले आहेत: ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास. आणि या चौघांमध्ये गृहस्थाश्रमाला केंद्रस्थानी ठेवण्यात आलं आहे, कारण समाजाचा पाया हेच आहे सुदृढ कुटुंब.
राम सीतेचा विवाह म्हणजे प्रेमाचं, संयमाचं आणि कर्तव्याचं आदर्श रूप, ज्यावर आपल्या कुटुंब संस्थांचा पाया उभा आहे. म्हणून आजही नेपाळमध्ये जनकपुरापासून ते भारतातील अयोध्येपर्यंत हजारो भक्त विवाह पंचमी साजरी करतात. देवालयांमध्ये राम सीतेच्या मूर्तींना वरवधूच्या रूपात सजवलं जातं. विवाह मंत्र उच्चारले जातात. भक्तांच्या नजरेत आनंद अश्रू वाहतात, कारण हा सण फक्त आठवण नाही, ती आहे जिवंत परंपरा. आणि सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे या दिवशी लोक स्वतःच्या नात्यांकडे पुन्हा एकदा पाहतात. मी माझ्या नात्यामध्ये रामासारखा संयमी आहे का? मी माझ्या नात्यामध्ये सीतेसारखी समर्पित आहे का? या प्रश्नांनी प्रत्येक मनात आत्मपरीक्षणाचा दीप पेटतो. म्हणूनच विवाह पंचमी ही फक्त पौराणिक कथा नाही, ती आहे जीवनाचं तत्वज्ञान. आणि जेव्हा आपण हा दिवस साजरा करतो तेव्हा आपण त्या दिव्य विवाहाचा नव्हे तर आपल्या जीवनातल्या प्रत्येक नात्याचं पुनर्स्मरण करतो. हजारो वर्षांपूर्वी मिथिलेत जो दिव्य विवाह झाला तो आजही तितक्याच श्रद्धेने, तितक्याच आनंदाने साजरा केला जातो. कारण विवाह पंचमी ही गोष्ट नाही, ती आहे जिवंत परंपरा. नोव्हेंबरच्या शेवटी जेव्हा विवाह पंचमी जवळ येते तेव्हा जनकपूर या शहराचं रूपच बदलतं. मंदिरांच्या घुमटांवर हजारो दिवे लुकलुकतात, गल्ल्या फुलांच्या हारांनी सजतात आणि सगळीकडे एकच जयघोष घुमतो, जय सियाराम. जनकपूर धाम मंदिरात या दिवशी विवाह सोहळा जिवंत केला जातो. एक मोठी बारात येते अयोध्येतून. रामाचं प्रतीक त्यात असतं. हत्ती, घोडे, रथ, नृत्य करणारे भक्त, गाण्यांच्या तालांवर थिरकणारी जनता. मंदिरात सीतेची मूर्ती वधूच्या पोशाखात असते आणि रामाची मूर्ती वराच्या रूपात सजवलेली असते. पुजारी आणि भक्त मिळून पुन्हा एकदा करतात तोच विवाह, जसा कधी राजा जनकाच्या अंगणात झाला होता. संध्याकाळी शहरभर भव्य मिरवणूक निघते. लोक हातात दिवे घेऊन नाचतात, गातात. राम सीतेचा विवाह झाला आणि त्या क्षणी प्रत्येक घर, प्रत्येक हृदय मंदिर बनून जातं. रामाची नगरी अयोध्या इथेही हा दिवस तितक्याच भव्यतेने साजरा होतो. राम जन्मभूमी मंदिर आणि हनुमानगढी फुलांनी, दिव्यांनी सजवली जाते. पुरोहित विवाह पंचमीचं विशेष पूजन करतात आणि भक्त संध्याकाळी दीपदान करतात. जणू ते दिवे म्हणतात, धर्म आणि प्रेम अमर आहे. केवळ नेपाळ आणि भारतातच नाही तर जगभराच्या हिंदू समुदायांमध्ये हा सण साजरा केला जातो. लंडनपासून न्यूयॉर्कमध्ये असलेल्या सर्व हिंदू मंदिरांमध्ये हा सण साजरा केला जातो. रामायणाचं वाचन, भजन, कीर्तन आणि शेवटी भक्तांची एकच प्रार्थना, राम सीतेसारखं प्रेम आणि धर्म आमच्या आयुष्यात असो.
या सणांचं सौंदर्य असं आहे की तो केवळ देवांच्या विवाहाचा उत्सव नाही, तर तो आपल्याला सांगतो, तुमचं नातंही असंच पवित्र ठेवा, असंच टिकवा. म्हणून आजही जेव्हा जनकपुरात शंख वाजतो आणि आकाशात फुलं उधळली जातात, तेव्हा असं वाटतं जणू काळ पुन्हा मागे गेला आहे आणि त्या दिव्य क्षणात आपण सगळेच उपस्थित आहोत. हजारो वर्ष लोटली, पण त्या दिव्य विवाहाचं तेज अजूनही तसंच आहे, शुद्ध, शांत आणि प्रेरणादायी. कारण विवाह पंचमी हा केवळ एक उत्सव नाही, तो आहे एक स्मरण. स्मरण त्या क्षणाचं ज्यावेळी धर्माने आणि भक्तीने हातात हात घालून या जगात प्रेमाचं नवीन स्वरूप दिलं. राम आणि सीतेचा विवाह म्हणजे एक नातं जे अहंकारावर नव्हतं तर समर्पणावर होतं. जिथे अधिकार नाही तिथे फक्त जबाबदारी होती. जिथं शब्दांपेक्षा मौन अधिक बोलकं होतं आणि प्रेम म्हणजे केवळ मी तुझा नव्हे तर मी तुझ्यासाठी असं होतं. हा सण आपल्याला शिकवतो की नातं टिकवण्यासाठी मोठे मोठे वचनं लागत नाही. नातं टिकवण्यासाठी लागतो तो फक्त विश्वास. नात्यातील सौंदर्य तेव्हा जिवंत राहतं जेव्हा त्यात कर्तव्य आणि समजूतदारपणाचं बीज असतं. आणि म्हणूनच विवाह पंचमी म्हणजे फक्त देवांचा उत्सव नाही, ती आहे आपल्या जीवनातील प्रत्येक नात्याची अंतर्मुख यात्रा. राम सीतेसारखं नातं जर देवत्वाचं असेल तर त्यातून मिळणारा संदेश प्रत्येक माणसासाठी आहे. प्रेम म्हणजे संयम आणि संयम म्हणजे भक्ती. जेव्हा आपण प्रेमात कर्तव्य शोधतो तेव्हा नातं शाश्वत होतं. म्हणून आजही जेव्हा जनकपुरात फुलं उधळली जातात आणि अयोध्येत शंख घुमतात, तेव्हा प्रत्येक भक्ताच्या मनावर एकच प्रार्थना उमटते, हे प्रभू राम, हे माता सीते, आमच्या आयुष्यातही तुझ्या नात्याचं तेज उतरू दे. आणि हाच आहे विवाह पंचमीचा खरा अर्थ. प्रेम आणि धर्माचं एकत्व, समर्पण आणि संयमाचं सौंदर्य आणि आपल्या जीवनातल्या प्रत्येक नात्याला पवित्रतेनं जगण्याची प्रेरणा. तर मंडळी, अशी होती विवाह पंचमीची दिव्य कथा, राम आणि सीतेच्या त्या पवित्र मिलनाची, ज्याने हजारो वर्षांपूर्वी प्रेम, श्रद्धा आणि कर्तव्याचं सुंदर उदाहरण घालून दिलं. या कथेत केवळ देवत्व नाही, तर आहे जीवनाचं तत्वज्ञान. आपल्यातला प्रत्येक राम संयमी होऊ शकतो आणि प्रत्येक सीता समर्पणाचं प्रतीक बनू शकते. म्हणून ह्या वर्षी 25 नोव्हेंबरला आपण विवाह पंचमी साजरी करू, तेव्हा फक्त कथा ऐकून थांबू नका. त्या दिव्य नात्याचं तेज आपल्या मनात उजळा. राम सीतेच्या विवाहासारखं पवित्र नातं आपल्या घरात, आपल्या जीवनात आणि आपल्या विचारात सुद्धा हे नांदू द्या. मंडळी, तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे विचार नक्की कळवा. मंथन संवाद ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या अंकात अशाच एका सुंदर कथेसोबत. धन्यवाद.